नमस्कार मित्रांनो, कृषीधन यूट्यूब चॅनलमध्ये आपले संघर्ष स्वागत आहे. आज दिनांक दोन ऑक्टोबर बुधवार. आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. कुठे सर्वाधिक दर मिळाला व कुठे कमीत कमी दर मिळाला या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. पहिली बाजार समिती आहे राहुरी. आवक आहे सदोतीस क्विंटल, कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे, जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार. सेलो आवक आहे शंभर क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एक्क्याऐंशी. रिसोड आवक आहे एकवीसशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे, सर्वसाधारण दर चार हजार. तुळजापूर दोनशे दोन क्विंटलची आवक आहे चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे. राहता आवक आहे सत्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सहाशे शहाण्णव, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे सत्तर, सर्वसाधारण दर चार हजार एकशे एकाहत्तर. वडवणी आवक आहे एकशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आहे तीनशे पाच तीन हजार पाचशे पन.